मला आवडते, एकदम छान आहे ती कटिंग, पण ते येईल का तिच्याकडं?
फोटो दाखवला रील ना, बस तुला काय घेणार?
मला तशी सेम पाहिजे.
सकाळी उठेल, हे थोडा वेळ टीव्ही पाहिजे, दुपार झाली का चाललं जाईल. परवापासून सांगतो तरी लाईक येते नाहीये, शपथ घेऊन सांगते, पाहू घे इकडं.
नमस्कार, तुमचे स्वागत आहे. आम्ही मायक झालो,
Wow, hi, hello, say good morning.
makeup घातलो. Star पाच स्टार पाच स्टार पाच.
Good morning. कसे आहात तुम्ही सगळेजण? हा छान, त्यांना गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग, तुमचे स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
जन जन
नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आता दोन मिनटं शांत बस. आता तुम्हाला दिसतोय परम मस्तपैकी रेडी झालेला आहे आणि मग परमची मम्मा पण रेडी झालेली आहे. तर आम्ही चाललो कुठे, काय करतो काय नाही ते सगळं बघा. आणि ब्लॉग ओ चुच्चू गेली ती बाहेरची चुच्चू बोबडी तिकडे नाही येणार.
चुचुबा चुचला टाकू चुचू
तर ब्लॉग
कन काले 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 काले.
कंटिन्यू करा. तुला कोण भेटणार आहे आज?
बाय
माई भेटणार आहे. खूप आनंदी परम माझा माईला भेटण्यासाठी. अजून मामा भेटणार आहे. कोण भेटणार आहे?
मम्मा.
आपण चाललो आहे.
My college
<laughs> चला मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही कुठे जातो काय करतो सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
कॉलेज.
परम कुठे चालला?
माझ्या गली.
माईच्या गली पवन नगरला. चला मग आता तुम्ही पाहिलं सकाळी की आम्ही घरी होतो, तयारी केलेली होती, बाहेर निघणारे माहिती होतं. आम्ही आलो कुठे, कोणाच्या घरी आलो आपण? काय नाव आहे का? मामाच्या घरी ना.
मी गाडी घ्यायला आलोय आणि इथून निघून जाईल.
इकडे बघा आमच्या अलेक्सा. अरे हा हे पा कशी झोपले पा दारामध्ये अलेक्सा, ते बघा.
ते बघ तिकडं
तर आता वाजले संध्याकाळचे किती वाजले का?
या पानकडं आमची होती दीदी.
पाच, सव्वा पाच. हम्म.
सव्वा सव्वा पाच.
तर आता संध्याकाळचे वाजले सव्वा पाच. आम्ही निघालोय मार्केटला, पोरांना काही घ्यायचंय. आणि माझ्या पो आणि माझ्या पोरांचं नेहमीच एक आहे, गाड्या घ्यायच्या
मी तुमच्या आयटीला येऊन गेलो, का मी तुमच्या आयटीला येऊन गेलो. गाड्या गाड्या गाड्या
आहे. हे पा. तर मग आता घ्यायला चाललोय पोरांना गाडी.
तुझको तो जाना पडेगा.
आणि आता बघू पोरींना पण काय घ्यायचंय काय नाही. मलाही थोडं मार्केटमध्ये जायचंय, थोडं सामान घ्यायचंय. मग त्यानंतर पुन्हा अजून घरी जायचंय, स्वयंपाक करायचा आहे घरचा.
मग
चला मग आता जाऊ. आम्ही कुठे कुठे जातो, काय काय खरेदी करतो, त्याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. माझा परम त्यांनी आता बोलायला कंटिन्यू करा, मीच बोलते.
तुमचा बिट्टू आला, बिट्टू.
<laughs> चला मग जाऊ.
मामा
साईज नाही का त्यांची?
कसा वैतागला हा.
काका वरती राहतील का खाली?
मामी बघताय ड्रेस, मामा काही घेऊन देईना. माझी समोर तर फुगलेलीच आहे.
शांत बस ग, तिचं नाव नको घेऊ.
बांबू बांबू.
फायनली झाली आमची शॉपिंग. वहिनीला काही पटत नव्हतं. त्यानंतर सुरू झाले शिवायचे आणि परमचे भांडण. शिवाय का बरं भांडत होता? शिवाय सांग ना, का बरं भांडत होता? काय झालं? का बरं नाराज होतोय? शिवायला घेतलेली गाडी आहे की जी परमच घेतोय. हो ना रे शिवाय? काय नाराज नको होता, मी त्याला बघते. हे लहान पोरं असेच करता हो ना.
काय झालं?
चला आता राहिली माईची शॉपिंग.
मला नाही आवडलं ते स्टेप नाही केलंय तिने एवढ्या
मायरा चला
त्या मला आवडते, एकदम छान आहे ती कटिंग, पण ते येईल का तिच्याकडं? मला तशी सेम पाहिजे आणि नसली नसली जमली ना मला माहिती पहिले प- केस परत आणून
केस परत पाहिजे.
मला सेम तशीच पाहिजे.
यांचा यांचा हेअर कट वरनं दोघा नवरा बायकोचं भांडण चालू आहे का हो?
इथून हा इथून घेऊन टाका मग.
काय काय घ्यायचंय आता?
चप्पल चपलीचा अवतार बघा.
बिचारा मामा. चला तर आम्ही जातो पुढे. फायनली आलो आम्ही घरी. काय झालं? तोडून पण झालं का? काय पोर आहे हे बघा, हे माझे पोरं आत्ता गाडी घेतली बर का पवन नगरला.
मी तोडलं पण नाही. हा हे बाय,
कितीला? अडीचशेला. आणि इतक्या कार्यक्रम केला का त्या गाडीचा?
काय नाही काय नाही केलंय.
ओ काका, नाही बोलायची घेतली.
काय आहे? हा तुम्ही तेवढंच घ्यायला जाता फक्त पवन नगरला. काय पोरं ना अजिबात किमती नाही पैशांच्या. गाडी घे गाडी घे आणि लगेच याने फेकली होती ना, वरून खाली पडली होती ना.
फेकली नव्हती वरून खाली, माझ्या हातातून पडली होती.
गेले का पैसे पाण्यात?
अहो नाही, त्याने हातात घेतली आणि जोरात आपटली खाली.
आपडली नाही, माझ्याकडून चुकून पडली होती.
तिकडे ठेवत होता पण जोरात हे खाली.
आणि हे बघ, हे एक इकडे ॲम्ब्युलन्स खेळत आहे, एक हे गाडी घेतली आहे. आणि तो आहे आमच्या शिवायचा मित्र की ज्याला ब्लॉग मध्ये आज यायचं होतं.
Remote
हाय कर रे.
remote
हाय.
mummy remote remote अगं रिमोट
काय चप्पल सरळ करा, माझ्या हातात आहे. तर चला आता फायनली वाजत आले सात.
मम्मी सरळ का उलटे?
तू काय तोडलं भाई या पोरांचं?
आय सरळ का उलटे?
अरे यार जरा असं तुम्ही ना दोन मिनिटं मला बोलू देत नाही बरं का. आता बरोबर असेल. आणि पाणी कसं केलं तू? पाण्यात टाकली ना,
नाही, मी फक्त असं पुसून घेतलं वरतून.
मग त्याला एवढं पाणी कसं काय लागलं गाडीला?
काय मी वरतून पुसले फक्त.
काय करा या पोरांना ना, खरंच काय घेऊच नाही. मला तर असंच वाटतं आता पैसे लगेच पाण्यात. चला आता वाजले सात. आता मला काहीतरी स्वयंपाक करायचा आहे. आणि इकडे माझ्या पॉपी, पॉपी आज एकटा होता गलामध्ये. पॉपी कशा बघतो, तुला काहीच नाही आणलं.
ये पाय, बटनच बंद होत.
पॉपीला काहीच नाही आणलं.
मम्मी बटनच बंद होत,
मग चालते का?
बटनच बंद होत. पाहिलं का किती येडा आहे मी.
<laughs> म्हणजे ऍक्सेप्ट केलं.
इकडे बटन.
चला आता मी लाईट वगैरे लावते. घर पूर्ण अंधारात झालं.
आणि नंतर भेटते तुम्हाला, कारण आता काहीतरी मला खायला बनवावं लागेल. अरे इथं एवढं पाणी कस काय? या हे पोरं आहे ना इतके विचित्र आहेत ना माझे. चला जाऊ द्या, करते मी, भेटते तुम्हाला. आज काही स्वयंपाकात एवढं नव्हतं मला बनवायचं, फक्त बनवली एक खिचडी.
आई बोलायची घेऊन दिली. मला आई बोलायची घेऊन दिली.
आता याचं ऐका पहिले. बोल.
मला आई बोलायची घेऊन दिली.
आई बुलान्स कोणी घेऊन दिली?
मायणी.
अजून काय आणलं तिने तुझ्यासाठी? थार? थार पप्पांनी आणली ती आहे मिलिटरी गाडी.
मी ती गाडी आणली.
अगं वा वा बापले, कोणी घेऊन दिलं? अजून तू काय करतोय? इकडे ये ना पम्मा, दोन मिनिटं त्यांच्याशी बोल ना. तू काय खातोय? चुला. त्यांना सांग. आणि इकडे आहे माझा लहान बाळ, रिमोट खातोय. कुरतडू नको ना शिवाय.
नाही कुठं रे मी
या पोराचं मी काय करू, मला ना खरंच कळत नाहीये. आता सुट्ट्या लागून किती महिने यांनी मजा केली आहे. एप्रिलचा महिना, मेचा महिना, आणि आता उद्यापासून ट्युशन सुरू होणार आहे, कारण उद्या आहे दोन तारीख, एक जूनपासून सुरू झाली आहे, पण आज होता संडे, त्याच्यामुळे त्यांनी ठेवलंय दोन तारखेपासून. तर ह्या पोराला कंटाळा येतोय ट्युशनला जायचा. आत्ताच सुरू झालंय की मी उद्या जाणार नाही, मी परवा जाणार नाही, मी तेरवा जाणार नाही. काय
मी बोलतोय उद्या उद्याचे दिवस सुट्टी दे मग फक्त एक अर्धा
नीट बैस पहिले.
दिवसभर पाहू दे. उद्याच मी स्वतः शपथ घेतो. उद्यापासून सॉरी परवापासून मी चाललं लागेल. उद्यापासून सुट्टी दे, परवापासून मी चाललं जाईल. ना रडता ना काय करता. तिला ते ऐकायचं नाहीये तर माझी सांगितलं आता
तुमच्या तुमच्या घरी पण तुमचे मुलं असेच आहेत का की ज्यांनी आता एवढे महिने उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय केलेला आहे, टी व्ही नको नको तेवढा टी व्ही बघितलेला आहे, तरी ह्या पोराचं टी व्हीमध्ये जीव अटकलेला आहे की मला टी व्ही बघायचा, टी व्ही बघायचा.
ते सांगतोय ना मी तुला, मी शपथ घेतोय मी मी परवापासून चाललं जाईल. फक्त उद्या दिवस ना दुपारभर पाहू दे. स्वतःची शपथ घेतोय, पाहून घे गाला हात लावले, स्वतःची शपथ घेतो इथं. म्हणजे परवापासून चाललं जाईल दुपारपासून, ना रडता ना काही करता ना काय करता. सकाळी उठेल हे थोडा वेळ टीव्ही पाहिजे, दुपार झाली का चाललं जाईल परवापासून. सांगतो तरी लायक ते नाहीये, शपथ घेऊन सांगते, पाहू घे इकडं.
आणि परत म्हणणार नाही ना मला सॅटर्डे सुट्टी दे, मला संडे सुट्टी दे.
नाही नाही नाही
कधीच सॅटर्डे कधीच संडेला सुट्टी भेटणार नाही.
नाही.
हा आहे ना असा रडतो आणि ना मला पूर्ण इमोशनल करून टाकतो. दोन दिवसापासून आधीच सुरू झालेलं होतं की मी ट्युशनला जाणार नाही, मी इकडे जाणार नाही, मी तिकडे जाणार नाही. स्कूल आवडते का तर स्कूलमध्ये जास्त अभ्यास नसतो, लेक्चर झालं.
अगं ते ट्युशन मध्ये काय ग, काय ते ट्युशन मध्ये नुसतं इकडे तिकडे होत राहायचं? तिकडं मित्र तरी चांगले आहे का तुलाचे?
तुझं फ्रेंड्सच करत नाही तर मग काय?
काय फ्रेंड्स केले मी इकडं केले तरी काय माहिती त्यांचे त्यांचं काय कुठले जुने ते हरवले आता. आणि मी काय करत बसते असं ते त्यांचे त्यांचे इकडं फिरत तिकडं फिरत. मी फिरायला माझ्यावरती मॅम अजून रागवती.
पण आपण ट्युशनला फिरायला नाही जात ना शिवाय.
अगं पण मी पाय जे बाकीचे मुलं मॅमची परमिशन नाही घेता बाहेर फिरता बरं का. आणि मी बाहेर गेलो का मला ओरडायला लागतं मॅम. मग काय ह्याच्यात एवढं, मग मला नाही आवडत ट्युशन.
पण मला एक कळत नाही, फिरायची काही गरज आहे का? गपचूप आपला आपला अभ्यास करत बसावं ना ट्युशनला.
पण ते माझं पण मान्य होत का मग फिरायचं, नुसतं असं बसून राहायचं. अरे तर माझं पण मान्य होत का मन चला तिकडे बाहेर जाऊ. फक्त उठले उठले बाहेर गेलो का ओरडायला लागतं त्या मॅम. मग मध्ये आवडत नाही. आणि स्कूलमध्ये ना परमिशन घेता आपण जाऊ शकतो. आणि ते मॅम काय तिथं
इतकं टेन्शन आहे ना मला. हा जून महिना सुरू झाला ना की मला या पोराचं एवढं टेन्शन येतं ना की जास्त करून अभ्यासाचं ते. मला त्याला हे कळत नाही की आता हा एकच आहे, पुन्हा माझ्या आता परम पण आहे, मला परमला पण हँडल करायचं आहे, त्याला पण स्कूलमध्ये टाकायचं आहे, किती किती हँडल करायचं मी.
तसं नाही अगं ते नाही आहे, ते नाही आहे. मला का करते घाण वाटतं ती मला काहीच नाही करू देत ती मॅम. साधं उठलं तरी मला पाय खाजवायला तरी उठू पण देत नाही ती मॅम. म्हणून आवडत नाही माझी ट्युशन इथं. मॅम पाय खाजवायला उठलो तरी नाहीये
एक काम कर आता, ते याचा नंबर आहे का तुझ्याकडे?
कुणाचा.
तुझा तो फ्रेंड नव्हता का वीर, त्याला विचार की तुझी ट्युशन कधी सुरू होणार आहे, मग त्या ट्युशनला जाऊन पाहू.
हा
हां, जर तिथली टीचर मला आवडली तर ठेवेल, नाही तर आपली आपली हीच ट्युशन. कळलं? इतक्या चांगल्या आहे त्या टीचर ट्युशनच्या,
काय डोंबले ते चांगले आहे ना टीचर.
ह्याच पोराला अजिबात आवडत नाही.
काय आवडत रे बाकीच्या लोकांना, बाकीच्या मुलांना आवडतं. ती मॅम बाकीच्या मुलांचे लाड करते. माझं काही एक आलं तरी आन्सर चुकलं का चबा चबा माझ्या हात करते वरती मारायला. आणि त्यांचं अर्ध तरी चुकलं का तरी त्यांना काही नाही करत.
बस रडू नका आता एवढं. तुला माहिती आहे, असं रडलं का मम्मी लगेच आपली इमोशनल होऊन जाते आणि लगेच सांगते की बुवा नको जाऊ असं.
काय
पण किती वेळा असंच चालणार आहे शिवाय, सांग बरं. आता जावं तर लागणार, तू मोठा जातोय, मोठ्या स्टँडर्डमध्ये जातोय.
काय मोठं टाइम जाते मग तिथल्या टीचर एवढं घाण आहे यार. तिथले एक फक्त मला मॅथची टीचर आवडते, ती फक्त गोड आणि बोलली सगळ्यांची.
बरं ठीक.
आणि ते भाव्या मॅम सगळ्या त्या रागिनी रागिनी
ओय, त्यांनी जर ब्लॉग पाहिला त्या म्हणतील.
पाहू दे काय होतं.
<laughs> अरे पण तुझा फोर्थ स्टँडर्डला गेल्यावर काय
अगं फोन राहून गेलं पण तिथला किती टीचर गाण येणार.
इतकं डोकं दुखतंय माझं आज ऑलरेडी, आणि या पोराच्या विचाराने इतकं डोकं दुखतंय असं वाटतंय ना खरंच हॉस्टेललाच टाकून द्यावं. हॉस्टेलला ना ट्युशनची टेन्शन, ना स्कूलला सोडायचं टेन्शन, ना अभ्यासाचं टेन्शन, आणि पोरांना पण बरोबर वळण लागून जातं. हो ना रे? असंच करायचं का आपण?
चोप ग, मला तिला मूड घाण आणि माझा अजून मूड घाण करते तू.
इतक्या वेळ मूड तर चांगला होता तुझा,
काय इतकं चांगला होता.
आता हसशील का? अगरे हस, इकडे बघ, बस झालं, ललू नको ललू नको. परम दादाला मन रडू नको. परम तू म्हण त्याला रडू नको दादा.
शांत शांत.
आ दादाला कुठे जायचं नाहीये ट्युशनला?
हा नाही.
फक्त आपण जन्म चांगला झाला का तेवढं चांगलं आहे, मोठं झालं का तेवढं चांगलं, मीडियम काहीच चांगलं नाही.
याला कोणी सांगा, मला म्हणतोय की तुम्ही मोठे ना, तुमचं आयुष्य चांगलं आहे आणि आम्ही छोटे ना, तर आम्ही असं नव्हतं पाहिजे.
अगं काय मग पप्पा दुपारी काम करून येता आणि घरात तर झोपून घेतात, ते दुपारी तर पिक्चर पाहत असता.
आता कोणीतरी याला सांगा की हेच आयुष्य चांगलं आहे. अरे का बरं का बरं तसं करताय? कारण त्यांनी तुझं एवढं असताना मेहनत केली, अभ्यास केला, शिक्षण केलं, तेव्हा तर बिझनेस टाकला ना. आणि आपला बिझनेस चालतो बेटा, म्हणून पप्पा आराम करता दुपारी.
अगं मग
त्याला असं वाटतंय की पप्पा आराम करता, हे करता म्हणजे हे चांगलं आहे.
तसं मी पण माझी कंपनी बनवून घेऊ शकतो. आणि
अरे पण कंपनी बनवण्यासाठी शिकावं लागेल का नाही?
काय शिकायची गरज आहे, सगळं लावून देतो झालं.
<laughs> बाई काय खरंच मला तितकं टेन्शन आलंय ना, इतकं डोकं दुखते. आता उद्या आहे ना मला परमला ऍडमिशन करायला जायचंय एका स्कूलमध्ये. तो आता नर्सरीला बसणार नाही, त्याचा वैताग आहे माझ्या मागे की त्याला कसं मी आता नर्सरीचं वळण लावू. आणि आता हा आहे शिवाय,
उद्या अजून
हा पलम.
मी त्या हर्षवर्धनला फोन केला, त्या सांगितलं वीरचा वीरचा नंबर पाठव.
<laughs>
माझ्याकडे तो नंबर नाही, मी बुक मधला ते फेकलं. त्या हर्षवर्धन सांगेल तो नंबर पाठव वीरचा, मी डायल करेन आणि हे सांगून ते वीरला ते ट्युशन काय मुझे बता मुझे आना है.
आणि परम तू स्कूलला जाशील ना? परम इकडे बघ, इकडे बघ ना, स्कूलला जाशील ना? हो म्हणायचं. ठीक आहे चला जाऊ द्या. आता काय माझं टेन्शन आहे ना आता सुरूच झालेलं आहे, इथून पुढे आता टेन्शनच टेन्शन आहे, कारण आलाय जून महिना. आता इथून म्हणजे एकदम भयंकर होणार आहे माझं. जाऊ दे चला, आता ना काय बोलावं खरंच सुचत नाही मला.
मग बाप तू काय बोलती, दुपारी उन्हात मला तिकडे जाऊन बसवणार नाही आणि काही सांगत पण नाही ती मॅम.
असं कर, तसं कर, तसं कर, फक्त सांगू दे ते लिहून घे बस.
अरे मग तू घरात तेवढा पण अभ्यास करत नाही ना शिवाय.
काय करत करतो?
मी जर सांगितलं एवढा अभ्यास कर, तू कधी केलाय का? आता सुट्ट्या लागल्या तसं मी तुला बोलली की स्पेलिंग बनवायला शिक, तू शिकला का?
काका अगं बनवलं नाही, बनवलं नाही आता.
किती शिकला?
किती शिकला काय? किती शिकला? काका, पूर्ण लिहिलंय का?
तुझं काय रे?
मी चल खातो.
तिथं बोल, तिथं तिथं काका काका का काय पूर्ण झालं?
हा सगळं पूर्ण झालं?
काका काका पूर्ण पूर्ण नाही केलं मी
पूर्ण ज्ञपर्यंत झालं?
आता.
झालं ज्ञपर्यंत?
हा.
बरं आता ना या पोराचं मी खरंच बघते की याला किती स्पेलिंग बनवता येते.
आणि अ आय काय अ आय कुणी केलं?
आणि बाराखडी
बाराखडी बाराखडी क क ग ग
कला काना का कला पहिली विलांटी की, त्याला म्हणतात बाराखडी.
के आणि आय का कळलं?
के आणि आय. मला ना आता अजिबात डोकं दुखायला लावू नको शिवाय, मला ना पक्क डोकं दुखायला लागलंय आणि तुझ्यामुळे तर जास्तच दुखतं. तू आणि तुझे पप्पा निस्तारत बैस, काय करायचंय काय नाही.
मग तू काय करशील?
नाही आता मी टेन्शन घेणार नाही, आता मी पूर्ण ते परमवर लक्ष देणार आहे आणि मला आता परमला शिकवायचंय, परमला शाळेचं वळण लावायचंय. तुला एवढं करून ना तू माझं अजिबात ऐकत नाही.
तू ब्लॉग बंद कर, मी त्या हर्षवर्धनला कॉल लावतो आणि सांगतो हे त्या वीरचा नंबर पाठव, मग त्याची ट्युशन जॉईन करशील.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर कोणी नवीन असाल व्हिडिओ बघणारे तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परम त्यांना सांग सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.